जय गुरु माऊली. Vidarbha Special Recipesमध्ये आज उन्हाळी वाळवण मूग डाळ वड्या करणार आहे. उन्हाळ्यात एकदा केली की दोन वर्ष छान राहते. तुम्हाला मूग डाळ वडी करायची असेल तर या पद्धतीने करून बघा. आज आपण दोन प्रकारच्या मूग डाळ वडी करणार आहे. एक नेहमीच्या पद्धतीने आणि दुसरी कोथिंबीर हिरवी मिरची टाकलेली वडी. एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये एक किलो साल असलेली मूग डाळ मूग डाळ स्वच्छ निवडून घेतली. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ भिजेल एवढं पाणी टाकून, म्हणजे भरपूर पाण्यात भिजत ठेवायची आहे. नंतर डाळ भिजल्यावर हे पाणी काढून टाकायचं. डाळीच्या वर पाणी येईल इतकं भरपूर पाणी टाकायचं आहे. डाळ रात्रभर भिजत घालायची, म्हणजे डाळ छान भिजेल आणि वड्या पण छान होतील. यावर झाकण ठेवून रात्रभर अशीच राहू देते. सकाळी बघा मूग डाळ छान भिजली आहे. रात्रीला अकरा साडे अकराला डाळ भिजत ठेवली, सकाळी सहापर्यंत छान भिजली, असे साल निघत आहे. सकाळी लवकर वड्या करायच्या होत्या, त्यासाठी रात्रीलाच डाळ भिजत घातली. ही डाळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हातावर अशी घासून डाळ धुवायची आहे. डाळ दोन्ही हाताने अशी घासून घेतली की त्याचे साल निघते. डाळ छान भिजली त्यामुळे लवकर साल निघते. यामध्ये पाणी टाकून ही वर आलेली साल अशी काढून घ्यायची. दोन ते तीन वेळा पाणी टाकून अशी साल काढायची आहे. पाणी टाकल्यावर साल अशी वर येते. अशा पद्धतीने निघेल तेवढी साल काढायची. काही साल राहते, पूर्ण निघत नाही. साल निघेल तेवढी काढायची, बाकी राहू द्यायची. एक चाळणी घेऊन त्यात साल काढलेली मूग डाळ टाकायची. पाणी निथळायला ठेवायचं. सगळी डाळ धुवून घेतली आहे. पाणी निथळून घ्यायचं. वडी करण्यासाठी कोरडी डाळ पाहिजे, वाळू घालायची नाही, फक्त पाणी निथळून घ्यायचं. सालीसकट डाळ घेतली की वडी चवीला रुचकर होते. ही छान कोरडी झालेली डाळ आहे. डाळ कोरडी झाल्यावर मिक्सरला बारीक करू शकता किंवा अशी पाटा वरवंट्यावर वाटायची.
आज माझ्या आईने डाळ धुवून घेतली आणि आईच मूग डाळ पाट्यावर वाटत आहे. थोडी थोडी डाळ घेऊन अशी पाट्यावर वाटून घ्यायची. पाणी न टाकता डाळ वाटायची आहे. पाट्यावर वाटलेल्या डाळीच्या वड्या रुचकर लागतात. पाट्यावर डाळ छान वाटल्या जाते, एकसारखी वाटल्या जाते. वाटलेली डाळ एका भांड्यात काढून घेते. दोन प्रकारच्या वड्या करणार आहे. अर्धी डाळ वाटून घेतली. आता उरलेल्या अर्ध्या डाळीत पंधरा ते वीस हिरवी मिरची कट करून घेतली. ह्या हिरवी मिरची जास्त तिखट नाही. या डाळीमध्ये टाकून घेतल्या. धुवून पाणी सुकून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घेत आहे. मिक्स करते. यामध्ये मीठ, या चमच्याने अर्धा चमचा मीठ, एक चमचा जिरं, हे सर्व मिक्स करून हे पण वाटून घ्यायचं. ह्या वड्या मस्त रुचकर लागतात. ही वाटलेली डाळ एका वेगळ्या भांड्यात काढते. राहिलेली डाळ आई वाटून घेईपर्यंत मी वड्या टाकून घेते. एक कॉटनचा कापड घेऊन अशा छोट्या छोट्या वड्या टाकून घेते. छोट्या छोट्या वड्या टाकल्या की लवकर सुकतात. आधी ह्या वड्या टाकून घेते. ह्या वड्या टाकून झाल्यावर आता कोथिंबीर, हिरवी मिरची टाकलेल्या वड्या टाकायच्या आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे सगळ्या वड्या करून घेतल्या. दिवसभर या कॉटनच्या कापडावर वाळू द्यायच्या. वड्या वाळल्यानंतर कापडावरून लवकर निघते. त्यानंतर दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायच्या. छोट्या छोट्या वड्या लवकर सुकतात. एकाच सुती कापडावर दोन वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या टाकल्या. मूंगवडी सुकल्यावर दोन वेगवेगळ्या भांड्यात काढून दोन दिवस कडकडीत उन्हात सुकविल्यामुळे दोन वर्ष छान टिकतात. कडकडीत उन्हात वाळवून घेतल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. याची भाजी खूप छान होते. ह्या वड्या मी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतल्या. वडी अशी बोटाने तुटत आहे. अशा छान ठिसूळ बनल्या आहेत. अशा वड्या असेल तर लवकर शिजतात आणि भाजी छान होते. या वडीची भाजी पण खूप छान होते. ह्या पण ठिसूळ झाल्या आहेत. या पद्धतीने करून बघा. सालीसह मूग डाळीच्या आणि पाट्यावर वाटलेल्या वड्या चवीला छान होतात. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.